नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी योगायोगाने या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. हा योग सर्वात श्रेष्ठ योग समजला जातो आणि या दिवशी आपण काही उपाय, काही सेवा ह्या करत असतो. गुरुवारी आपण माता लक्ष्मीचीही पूजा करत असतो. घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी आपण माता लक्ष्मीचे व्रत करून पूजेची मांडणी करत असतो. त्याचप्रमाणे उद्या गुरुवार आहे आणि उद्या अठ्ठावीस डिसेंबरला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे आणि या योगावर आपल्याला एक नारळाचा उपाय हा करायचा आहे. आपल्या घरात जर का लक्ष्मी टिकत नसेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, पैसा हा जास्त खर्च होत असेल, पैशात पैसा हा राहत नसेल, तर यासाठी आपल्याला हा उद्याच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा या नारळाचा एक उपाय करायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही जेही काही उपाय कराल, लक्ष्मी प्राप्ती अस साठी असू द्या, धनप्राप्तीसाठी असू द्या, घराच्या प्रगतीसाठी असू द्या, जेही काही तुम्ही उपाय करणार आहात त्या उपायांचे शंभर टक्के फळ हे आपल्याला मिळत असतं. कारण हे नक्षत्र सत्तावीस नक्षत्रांमध्ये सर्वात श्रेष्ठ नक्षत्र मानलं जातं. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, याचप्रमाणे सोन्याची देखील खरेदी केली जाते. तुम्हाला जर का सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही लक्ष्मीकारक छोट छोट्या वस्तू या देखील खरेदी करू शकतात. उद्या आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी नारळाचा हा एक उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. नारळ हे लक्ष्मीचं प्रतीक असतं, आपल्या सर्वांना माहिती आहेच. नारळाला आपण प्रत्येक पूजेमध्ये वापरतो. आपल्याला असाच हा नारळाचा प्रभावी असा एक उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एकाक्षी नारळ हे आणायचं आहे. आता एकाक्षी नारळ म्हणजे काय, तर नारळाला बघा, नारळाच्या डोक्यावर शेंडीपाशी तीन डॉट असतात, काही वेळेला एक डॉट असतं. तर आपल्याला एक डॉट असलेलं नारळ आणायचं आहे. याला एकाक्षी नारळ म्हणतात. हा नारळ तुम्हाला उद्याच्या दिवशीच आणायचा आहे. तुम्ही उद्याच्या दिवशी दिवसभरात हा कधीही उपाय करू शकतात. तुम्हाला एकाक्षी नारळ आणायचा आहे. हा नारळ तुम्हाला सोलून घ्यायचा आहे. हा उपाय करण्यासाठी बघा, तुम्हाला तुमची देवघरातील देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्ही जर का उद्या पूजेची मांडणी करणार असाल, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेची मांडणी करणार असाल तर पूजेची मांडणी झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. जिथे तुम्ही पूजेची मांडणी केली आहे त्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि जर का तुम्ही गुरुवारचे व्रत पूजा मांडणी करत नसाल तर हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर करू शकतात.
किंवा तुम्ही वेगळा एका पाटावर लाल किंवा पिवळा कपडा अंथरून त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवून त्यासमोर तुम्ही हा नारळ ठेवून उपाय करू शकतात. उपाय कसा करायचा आहे तर बघा, आपल्याला तुम्ही जर का पूजेची मांडणी केली असेल तर तिथं हा तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. नारळ आणल्यानंतर तुम्हाला तो धुवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही त्याच्यावर गंगाजल गंगाजल किंवा थोडंसं गोमतीर शिंपडून घेऊ शकतात. कारण बाहेरून ज्या आपण आपण देवाच्या वस्तू आणतो त्या वस्तूंना बघा कोणाचे कधी कसे हात लागलेले असतात, त्यामुळे त्या वस्तू आणल्यानंतर त्या वस्तूंवर आपल्याला थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर शिंपडायचं आहे. त्यानंतर बघा, हा नारळ आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर ठेवायचा आहे. सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप आपल्याला लावून घ्यायचा आहे, बसायला आपल्याला आसन घ्यायचं आहे. या दिवशी माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. नारळ ठेवताना शेंडीचा भाग हा आपल्याला समोर करायचा आहे, हा आपल्याला फोटो समोर करायचा आहे. त्यानंतर ह्या नारळाला पंचोपचारे पूजा आपल्याला करायची आहे. आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायचा, फूल असेल तर फूल अर्पण करायचं, धूप दीप आपल्याला ह्या नारळाला दाखवून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. आता ह्या सेवा कोणत्या करायच्या आहे तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला एका मंत्राचं पठण करायचं आहे. अत्यंत प्रभावी असा हा मंत्र आहे. या मंत्राचं आपल्याला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. तर मंत्र असा आहे, ओम श्रीम क्लीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धिनी देही देहिनम. पुन्हा एकदा ऐका, ओम श्रीम क्लीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धिनी देही देही नम. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. यानंतर अतिशय पवित्र असं स्तोत्र म्हणजे कनकधारा स्तोत्र, याचं पठण तुम्हाला एक वेळा करायचं आहे आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण तुम्हाला एक वेळा करायचं आहे. या सेवा तुम्हाला करायच्या आहे. बघा, हे स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही पाहून हे स्तोत्र म्हणायचं आहे. आता ह्या सेवा केल्यानंतर हा नारळ आपल्याला तिथेच काही वेळासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपण ज्या कपड्यावर ठेवलेला आहे त्या कपड्यामध्ये आपल्याला गुंडाळून आपण आपली जिथे तिजोरी आहे किंवा जिथे आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. किंवा मग तुम्ही हा नारळ तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या धंद्यासाठी जर का तुम्ही हा उपाय करत असाल तर तुम्ही तुमच्या व्यवसायात तुमचं दि-, जिथेही दुकान असेल, शॉप असेल, त्या दुकानात त्या दुकानाच्या तिजोरीमध्ये हा नारळ तुम्ही ठेवू शकतात. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. या उपायाने लक्ष्मी आपल्याकडे अखंड वास करणार आहे. लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहणार आहे. आपल्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर्य नांदणार आहे. या स्तोत्राच्या पठणाने तुमच्या घरातील दारिद्र्य नष्ट होणार आहे. तुमच्या घराची प्रगती होणार आहे. तुमच्या घरातील सर्व दारिद्र्य, दुःख, गरिबी नष्ट होणार आहे. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही करायचा आहे.
व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.